आषाढी एकादशीच्या निमित्तानं विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती देण्याची एक परंपरा आहे आणि तीच परंपरा जपत आम्ही आषाढीच्या निमित्ताने प्रत्येकाच्या घरामध्ये एक सुंदर मूर्ती विठ्ठल रुक्मिणीची पोहोचण्याचा प्रयत्न करतात. ही मूर्ती आम्ही ग्रामीण आणि शहरी म्हणजे नांदेड उत्तर मतदारसंघातील प्रत्येक भागामध्ये ही मूर्ती आम्ही देण्याचा प्रयत्न करणार आहोत. विठ्ठल रुक्मिणीची ही मूर्ती म्हणजे प्रेम आणि एकतेचं प्रतीक आहे आणि ह्या मूर्तीच्या रूपानं आपल्या घरामध्ये आनंद आणि समृद्धी नांदेल हा मला विश्वास वाटतो.
आता जे महाराष्ट्रामध्ये विधानसभेच्या निवडणुका लागण्याच्या मार्गावर आहे, त्या अनुषंगाने नांदेड उत्तर मतदारसंघातून संगीता विठ्ठल पाटील डक यांना उमेदवारी मागण्यासाठी आम्ही पक्षश्रेष्ठी जे महाराष्ट्राचे अध्यक्ष आहेत नानाभाऊ पटोले यांच्याकडे आम्ही संगीता विठ्ठल पाटील यांच्या उमेदवारीसाठी मागणी केलेली आहे. मागणीचा संदर्भ असा आहे की गेल्या 2-2.5 महिन्यापासून संगीता पाटील आणि विठ्ठल पाटील मित्रमंडळाच्या वतीने जे शहरामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे कार्यक्रम घेतले जातात आणि संगीता पाटील आणि विठ्ठल पाटील यांचा जो ग्रामीण भागामध्ये त्यांचा जो सहभाग आहे, ग्रामीण भागामध्ये त्याला चाहणारा वर्ग आहे आणि संगीता पाटील या स्वतः मागील सभापती म्हणून हे पद भूषवलेलं आहे. मागच्या वेळेस नगरपालिकेमध्ये सभापती होत्या, बालकल्याण महिला सभापती, आणि विठ्ठल पाटील स्वतःही मार्केट कमिटीचे डायरेक्टर होते. त्या अनुषंगाने शहरी भागात आणि ग्रामीण भागात दोन्ही टप्प्यामध्ये या पाटील परिवाराचा खूप मोठ्या प्रमाणामध्ये संपर्क आहे आणि खूप लोकांची अशी मागणी आहे की बाबा विठ्ठल पाटील तुम्ही इलेक्शनला उभं टाकलं पाहिजे आणि लोकांच्या आग्रहाखातर संगीता पाटील या उमेदवाराला उभं टाकलेले आहेत. त्या अनुषंगाने काँग्रेस पक्षामध्ये त्यांची गेल्या 30-33 वर्षापासून नाव जोडलेले आहे. ते काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते आहेत, त्यांच्या रक्तारक्तामध्ये काँग्रेस पक्ष भिनलेला आहे आणि पक्षाचे कार्यकर्ते म्हणून नानाभाऊ पटोले यांना पक्षाचं तिकीट मागाय संगीता विठ्ठल पाटील यांचं शिष्टमंडळ नानाभाऊ पटोलेला भेटायला गेले.
काय आश्वासन दिलं नानाभाऊ?
नानाभाऊचं असं आश्वासन आहे, नानाभाऊनं अतिशय चांगल्या प्रकारे चर्चा केली, अतिशय आनंदी वातावरणामध्ये चर्चा झाली आणि नानाभाऊने एका शब्दात सांगितलं, मी कुठल्याही दबावाला पडून किंवा राजकीय पार्श्वभूमी न पाहता मी जो कार्यकर्ता आहे, जो कार्यकर्ता निवडून येतो त्याचा संपर्क आहे, अशा लोकांना मी तिकीट देण्याचा प्रयत्न करत आहे. माझ्याकडे पैसा आणि कुठली दगाबाजी कुठलीही चालत नाही. तिकीट देतेच माझा निकष एकच राहील, जे कोणी विधानसभेचे तिकीट मागत आहेत त्यापैकी जे फर्स्टवर असेल सर्वेमध्ये अशाच लोकांचा मी विचार करण्यात येईल. आणि आम्ही नानाभाऊला सांगितलं, नानाभाऊ पक्षाचं तिकीट देतेवस तुम्ही जनतेचा कोल घ्या, तुम्ही लोकांचा सर्वे करून लोकांच्या सर्वेला जे आम्ही जर आलो तर आम्हाला तिकीट घ्या. नानाभाऊने त्या शब्दाला अतिशय योग्य ओके म्हणून सांगितलं आणि नानाभाऊनं अतिशय पॉझिटिव्ह चर्चा झालेली आहे.